Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या. गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
सरकारचं करायचं काय? बांधकाम मंत्री राजीनामा द्या. राजीनामा द्या, राजीनामा द्या. बांधकाम मंत्री राजीनामा द्या. बांधकाम मंत्री राजीनामा द्या.
समोर सारखा.
वरती वरती. मंत्री, अधिकारी, कॉन्ट्रॅक्टर जोमात. मंत्री, अधिकारी, कॉन्ट्रॅक्टर जोमात.
राजीनामा द्या, राजीनामा द्या.
पालकमंत्री राजीनामा द्या.
बांधकाम मंत्री मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
जय भवानी, जय भवानी.
शिवाजी.
जय, राजीनामा द्या.
मुर्दाबाद, मुर्दाबाद, पालकमंत्री मुर्दाबाद. अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद. पालकमंत्री मुर्दाबाद. मुर्दाबाद, मुर्दाबाद. पालकमंत्री मुर्दाबाद. मुर्दाबाद, मुर्दाबाद. पालकमंत्री मुर्दाबाद.
सरकार कॉन्ट्रॅक्टर मदमस्त.
जनता मात्र होते त्रस्त.
सरकार कॉन्ट्रॅक्टर मदमस्त.
जनता मात्र होते त्रस्त. जय भवानी. बांधकाम मंत्री राजीनामा द्या. राजीनामा द्या, राजीनामा द्या. बांधकाम मंत्री राजीनामा द्या. राजीनामा द्या, राजीनामा द्या. अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद.
पालकमंत्री मुर्दाबाद.
अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद. पालकमंत्री मुर्दाबाद. मुर्दाबाद, मुर्दाबाद. पालकमंत्री मुर्दाबाद. बांधकाम मंत्री मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
बांधकाम मंत्री मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
बांधकाम मंत्री मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
या झोपलेल्या सरकारचं करायचं काय? जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा. या झोपलेल्या सरकारचं करायचं काय?
कॉन्ट्रॅक्टर जो
जनता मात्र कोमात.
सांगणार, जळगावमध्ये 2 दिवसापूर्वी या ठिकाणी अपघात झाला होता. यामध्ये दोन महिलांना प्राण गमावा लागला होता. आज शिवसेना ठाकरे सेनेतर्फे आंदोलन करण्यात येते, महाविकास आघाडीतर्फे आंदोलन करण्यात येते, काय सांगाल?
आज जर आपण पाहिलं असेल तर या ठिकाणी सर्वच पक्षाचे या ठिकाणी कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, सामान्य नागरिक असतील, यांचा या ठिकाणी आज जनप्रक्षोभ होऊन या ठिकाणी आज जनाक्रोश मोर्चा रस्त्यांवरती पडलेल्या खड्ड्यांच्या संदर्भात निघालेला आहे. आपण जर बघत असाल तर गेल्या 4 महिन्यापासून या ठिकाणी निष्पाप 6 जणांनी या खड्ड्यांमुळे त्यांचा जीव इथे गमावलेला आहे. आत्ताचीच ताजी घटना जर आपण बघितली 2 दिवसापूर्वीच्या, तरी एक तरुणी व एक महिला या ठिकाणी गाडीने जात असताना या ठिकाणच्या रस्त्यावरती खड्डा चुकविताना त्यांना या ठिकाणी त्यांचा प्राणाचा या ठिकाणी बळी द्यावा लागलेला आहे, बळी गेलेला आहे. खरं तर या ठिकाणी जे झोपलेलं सरकार आहे, या ठिकाणचे आमदार असतील, मंत्री असतील, खरं तर यांनी या बाबतीत लक्ष देण्याची गरज आहे. हा रस्ता होऊन अजून एक वर्षही पूर्ण झालेलं नसताना देखील या ठिकाणी याचा डिफेक्टिव्ह लायबिलिटी पिरियड संपलेला नसताना देखील या ठिकाणी रस्त्यावरती खूप खड्डे पडलेले आहे व या ठिकाणी लोकांना आपला जीव या ठिकाणी गमवावा लागत आहे. खरं बघितलं तर त्या दोषींवरती या ठिकाणी जे कालच्या दिवशी मृत पावले व या अगोदर मृत पावलेले यांच्या दोषा संदर्भामध्ये या ठिकाणचे कॉन्ट्रॅक्टर असतील, या ठिकाणचे अधिकारी असतील, यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा खरं तर गुन्हा दाखल केला गेला पाहिजे आणि जे मृत कुटुंबीय असतील त्यांच्या वारसांना या ठिकाणी मदत मिळाली पाहिजे. आम्ही या ठिकाणी सर्व लोक, सर्व जनता या ठिकाणी जमलेली आहे. आम्ही आपल्या माध्यमातून या ठिकाणचे कॉन्ट्रॅक्टर असतील, या ठिकाणचे अधिकारी असतील, मंत्री असतील, आमदार असतील, आपल्या माध्यमातून आम्ही यांना विनंती वजा आव्हान करतो की येणाऱ्या 2 दिवसात हा रस्ता जर पूर्वीप्रमाणे या ठिकाणी चालण्यास योग्य, वाहतुकीस योग्य केला नाही तर आम्ही हा रस्ता जेसीबीच्या साहाय्याने उखडून टाकू व या ठिकाणी जी रहदारी आहे ती बंद करू. कारण या ठिकाणी वाहतूक करून रहदारी केल्यापेक्षा, जीव गमावण्यापेक्षा वाहतूक बंद केलेली बरी. या दृष्टिकोनात आम्ही सर्व या ठिकाणच्या आंदोलकांनी आजचं आंदोलन या ठिकाणी पुकारलेलं आहे. रोज पालकमंत्री या रस्त्याने ये जा करतात, पण आमचं सर्वांचं मुळातच म्हणणं आहे की इथले पालकमंत्री असतील, मंत्री असतील, आमदार असतील, यांना दररोज ये जा करताना हे खड्डे दिसत नाही का? ते अजून या ठिकाणी लोकांचा बळी घेणार आहेत का? ते अजून कोणाचा जीव जाण्याची या ठिकाणी वाट पाहत आहे का? आमची त्यांना सर्वांना आव्हान आहे की लवकरात लवकर या ठिकाणच्या अधिकाऱ्यांना, कॉन्ट्रॅक्टरांना आदेशित करून या रस्त्याची डागडुजी करून या ठिकाणी तो रस्ता वाहतुकीसाठी सुरळीत होईल अशा पद्धतीने प्रयत्न करायचे आहे. अन्यथा आम्ही समजू की ते पालकमंत्री असतील, आमदार असतील, यांचं त्यांच्या सरकारमध्ये काही चालत नाही व ते निष्क्रिय आमदार मंत्री आहेत असा आम्ही या ठिकाणी त्यांचा आमचा समज आहे. अनेक वर्षापासून आपण बघत असाल तर या ठिकाणी बायपासचं काम हे अतिशय संथगतीने चालू आहे.
माझं तर या ठिकाणी असा आरोप आहे की या ठिकाणचे मंत्री असतील, आमदार असतील, यांनी या रस्त्याच्या कामांमध्ये मोठा भ्रष्टाचार केला असल्या कारणाने आणि या ठिकाणच्या कॉन्ट्रॅक्टरला पाठीशी घालत असल्या कारणाने या ठिकाणी ते काम संथगतीने चालू आहे किंवा जे रस्त्याचं काम होतंय ते निकृष्ट दर्जाचं होतंय. जर कॉन्ट्रॅक्टर मंत्र्यांना आणि आमदारांना टक्केवारी देत असेल तर तो कोणत्या पद्धतीने या ठिकाणी क्वालिटीचं काम करेल? निश्चितच तो या ठिकाणी क्वालिटीचं काम करू न शकण्यामागचं कारण म्हणजे या रस्त्याच्या कामामध्ये मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. मी या ठिकाणी शिंदे साहेबांना देखील विनंती करतो की त्यांनी काल गोवा म्हणजे मुंबई महामार्गावरील रस्त्याच्या कॉन्ट्रॅक्टरवरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिलेले आहे. निश्चितच या ठिकाणी आम्हाला अपेक्षा आहे की जर मुख्यमंत्री संवेदनशील असतील तर या ठिकाणी ज्या निष्पाप मुलींचा, महिलांचा जीव या ठिकाणी गमावला गेलेला आहे, ज्या महिलांचा देखील जीव गेलेला आहे, ते या ठिकाणी देखील या ठेकेदारावरती व त्यासोबतच्या सर्व संगनमताने या केलेल्या कारस्थानावरती जे कोणी सहभागी असतील त्यांच्यावरती या ठिकाणी गुन्हे दाखल करण्याचे आदेश देतील.
महाराष्ट्रामध्ये जेव्हा शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत होत्या तेव्हा या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नागपूरला स्वतः पोलीस स्टेशनला गेले होते आणि या सरकारवरती 302चा गुन्हा दाखल करा अशी मागणी त्यांनी त्यावेळेस केली होती. आमचा आता मुद्दा आहे, फडणवीस, शिंदे आणि पवार, तुमच्या संवेदनशीलता संपलेल्या आहेत का? या जळगावच्या रस्त्यावरती दोन लाडक्या बहिणींचा मृत्यू झाला, पालकमंत्री तुमच्या संवेदना संपलेल्या आहेत का? इथे रस्त्याचा भ्रष्टाचार होतो, इथे बायपासचा रस्ता तयार होत नाही, याच्या मागे काय राजकारण आहे आणि कुठल्या प्रकारचा तुम्ही याच्यामधून कोणाच्या बरोबर हात मिळवणी करतात हे जळगावच्या जनतेला माहिती आहे. जळगावच्या जनतेचा अंत बघू नका. तुम्ही इथल्या कॉन्ट्रॅक्टरांकडून टक्केवारी घेतात, हे सरकार टक्केवारीचं सरकार आहे आणि म्हणून आदरणीय छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा सुद्धा इथे पडतो आणि रस्त्यावरती सुद्धा माणसांचा मृत्यू होतो. जळगावमध्ये नितीन गडकरी आले होते, 5,000 कोटी रुपये देऊ असं त्यांनी सांगितलं होतं. कुठे गेले नितीन गडकरी? कुठे गेले इथे रवींद्र चव्हाण? आमचा प्रश्न आहे, जर जळगाव मधले रस्ते तुम्ही नीट केले नाही, हायवे मधले खड्डे भरले नाहीत आणि लोकांना चालण्यायोग्य रहदारीचा रस्ता आणि हा समांतर रस्ता तुम्ही जोरात सुरू केला नाही तर जळगावची जनता तुम्हाला रस्त्यावरती फिरू देणार नाही, हा इशारा महाविकास आघाडीच्या निमित्तानं आम्ही देत आहोत.
न्याय चाहिए, राजीनामा द्या, राजीनामा द्या.
मुर्दाबाद, मुर्दाबाद, पालकमंत्री मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अरे तीन तिघाड, अरे तीन तिघाड, अरे तिघा निष्क्रिय मंत्र्यांचं करायचं काय? अरे तिघा निष्क्रिय मंत्र्यांचं करायचं काय?
अरे या बळी घेणाऱ्या तिघा मंत्र्यांचं करायचं काय? निष्पाप नागरिकांचा बळी घेणाऱ्या तिन्ही मंत्र्यांचं करायचं काय?
मुर्दाबाद, मुर्दाबाद,
युती सरकार मुर्दाबाद.
पालकमंत्री मुर्दाबाद.
समांतर रस्ते झालेच पाहिजे. बायपास तात्काळ झालेच पाहिजे. बायपास तात्काळ झालेच पाहिजे. समांतर रस्ते झालेच पाहिजे. समांतर रस्ते झालेच पाहिजे. बायपास रस्ता तात्काळ झालाच पाहिजे. सरकार हटवलं
घेतल्याशिवाय राहणार नाही. तीन तिघाड, तीन तिघाड.
अरे नाही अधिकाऱ्यांचं करायचं काय? अरे कोण म्हणते तोडणार नाही?